नमस्कार, आपण पाहत आहेत Lokseva News 24 Tas. महाराष्ट्र राज्याच्या सीमालगत RTO checkpost Bedki Navapur येथे गेल्या 6 दिवसापासून विविध मागण्यांसह काम बंद आंदोलन सुरू आहे. आदिवासी शेतकऱ्यांची भूमी संपादन झाली. शेतकरी, कर्मचारी, स्थानिक नागरिकांचा आंदोलनात मोठा सहभाग आहे. भूमी संपादन करत असताना शासनाच्या परिपत्रकात असे नमूद आहे, प्रत्येकी शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका सदस्याला कायमस्वरूपी नोकरी तसंच शेतकऱ्यांना योग्य मोबदला. बऱ्याच शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मोबदला मिळालेला नाही. स्थानिक कर्मचारी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांना नोकरीतून काढण्यात आले. परप्रांतीयांना अदानी आणि सद्भाव कंपनीच्या माध्यमातून नोकरीला लावून स्थानिक आदिवासींना बेघर करण्यात आले. जमीन आदिवासी शेतकऱ्यांची, नोकरी परप्रांतीयांना देण्यात येत आहे. अदानी सद्भाव कंपनीकडून लाखो करोडो रुपये वसुली करून शासन प्रशासनाला पाठराखण करण्यास लाखो रुपये मोजून गरीब आदिवासी समुदायाला दाबण्यात येत आहे. आंदोलनस्थळी आदिवासी टायगर सेना ATSच्या टीमने भेट देऊन समस्या जाणून घेतल्या.
आज आम्ही बेडकी चेकपोस्टला समर्थन देण्यासाठी आलो होतो, पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो होतो. माझे आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत, परंतु इथले जे काही चेकपोस्टचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळत नाहीये. इथं आज माझे आदिवासी बांधव हे शेतकरी आहेत आणि यांनी जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना देखील इथं न्याय मिळत नाहीये. म्हणजे या देशामध्ये नाही तर या जगामध्ये आज जो आदिवासी आहे तो पहिला नागरिक म्हणून सांगितलं जातं, परंतु इथल्या स्थानिक व्यक्तीला आज न्याय मिळत नाहीये. तर हे कुठले नीती नियम आहेत? ज्या टायमाला इथं भूमी संपादन झाली, जमीन संपादन झाली, तर त्या टायमाला त्या म्हणजे GR असा म्हणतो की इथल्या पीडितांना न्याय मिळेल किंवा इथं नोकरी मिळेल, परंतु आजपर्यंत त्यांना नोकरी दिली गेलेली नाही आहे. आणि इथले जे काही अधिकारी आहेत, इथले जे काही कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची पिळवणूक होते. या ठिकाणी जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो, त्या त्रास दिला जातो आणि त्यांना इथनं काढण्याचे हे नीतिनियम या लोकांचे चालू आहेत. अदानीसारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांकडनं असे टोल नाके आहेत, तर हे खरेदी करण्यात येतात आणि त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात वसुली होते, 2 नंबरचे धंदे होतात, परंतु इथला जो स्थानिक माझा आदिवासी समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि तोच न्याय मिळवून देण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आदिवासी टायगर सेना ATSच्या वतीने आलो होतो. सर्व समाज बांधव इथं आलेले आहेत, सर्व संघटनेचे पदाधिकारी इथं आलेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये हा
आंदोलनस्थळी आदिवासी टायगर सेना ATSच्या टीमने भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. लवकरच बेडकी चेकपोस्ट नवापूर येथे रास्ता रोको करून बेमुदत जन आंदोलनाची घोषणा करण्यात येईल. गाव हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा. बिरसा लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, अशी माहिती अजय गावित, आदिवासी टायगर सेना ATS यांनी दिली.